शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते. चला तर सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे का कोणासाठी आहे हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता व व्यर्थ कमेंट करत जाऊ नका. त्या अगोदर व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कारण की आम्ही ही माहिती सरकार ॲप्लिकेशन डाउनलोडवरून GR download करत असतो, त्यामुळे ही माहिती खोटी नसते. तुम्हाला असं कमेंट करून व्यर्थ कमेंट करत जाऊ नका. चला तर मुद्द्यावर येऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणते ते जिल्हे आहेत ज्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळणार कुठल्याही पंचनामे न करता. चला तर शेतकरी मित्रांनो, आता गेल्या काही दिवसापासून सर्वकडे फार पाऊस चालू आहे. कुठे पाऊस जास्त आहे तर कुठे पाऊस नाही आहे. तर जिथे सर्वात जास्त पाऊस आहे त्या शेतकऱ्यांचं फार नुकसान झालं आहे. सोयाबीन काढण्यास आलेला आहे, मका काढण्यास आलेला आहे व खूप असे मूग जे कडधान्य असतात ते खूप काढण्यात आले आहे. त्यांनी जर त्यांना मिळणार का हे नुकसान भरपाई, तर कशी यासाठी अर्ज करावे लागणार. तर तुम्ही पीक विमा सर्व भरतात बरोबर, सर्वांनी पीक विमा भरलेलाच असेल सर्व शेतकऱ्यांनी. तर याच्यातल्या काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस झाला असेल बरोबर. पाऊस झाल्यानंतर तुम्हाला असंही कळवण्यात आलं की तात्काळ मदत देण्यात येईल, पण ही मदत थोडीशी वेगळ्या पद्धतीने अपडेट करण्यात आली आहे, कारण की सर्व शेतकरी यासाठी पात्र नाहीत, त्यामुळे ही अपडेट सर्वाकडे नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात जर पाऊस झाला असेल तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपवरती अपडेट नेऊन द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर जास्त पाऊस झाला असेल तर तुम्हाला इंडक्शन हे वापरून तुमच्या शेतामध्ये लगेच 2 ते 3 दिवसात कारवाईसाठी म्हणजे कृषी अधिकारी येऊन तुमच्या बांधावरती तुमचे लगेच फोटो वगैरे काढून घेऊन जातील. त्यानंतर तुमची पुढची प्रोसेस केल्या जाईल व पुढची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला तात्काळ मदत देण्यात येईल. आणि हो, जर तुमच्याकडे जास्त पाऊस झाले असेल तरच तुम्हाला ही मदत लवकर मिळणार आहे, अन्यथा ही मदत लवकर मिळणार नाही. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे आता पाऊस झाला आहे, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तर 48 तासाच्या आत तुम्हाला अपडेट द्यायची आहे जास्त पाऊस झाला असेल तर. आणि हो, जिथे आता जे सरकारच्या माध्यमातून एक नवीन अपडेट येते, त्यांना ज्यांना डायरेक्ट नुकसान भरपाई मिळणार त्यांचे सॅटेलाईटद्वारे पाहणी होण्यात येणार आहे. ज्यांची पाहणी झाली आहे त्यांना डायरेक्ट खात्यात पैसे जमा करण्यात येईल. म्हणजे जिथे जास्त पाऊस झाला आहे हे हवामान तज्ज्ञाच्या हिशोबाने सांगण्यात येणार आहे. म्हणजे सर्व गावं मिळून एक चेंबर बसवलेलं असतं, ते सॅटेलाईट असतं. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही अर्थसहाय्य मदत मिळाली नाही तर तरीही तुम्हाला तुमच्या फोनवरती अपडेट करून द्यायचे आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर बरोबर कृषी सहाय्य अधिकारी येऊन तुमची तपासणी करून घेऊन जातील. धन्यवाद, सबस्क्राईब करा.